नमस्कार, या व्हिडिओच्या माध्यमातून पुन्हा आपलं सर्वांचं स्वागत करतो. महा टीईटी परीक्षेच्या फायनल आन्सर की संदर्भात एक महत्त्वाचे अपडेट आहे. तर पहा, टीईटीची फायनल आन्सर की अंतिम उत्तरसूची ही वेबसाईटला पहा प्रसिद्ध करण्यात आली आहे आणि या उत्तरसूची अनुसार तुम्ही आता तुमचा फायनल स्कोर या ठिकाणी पहा चेक करू शकता. यामध्ये जो काय तुमचा पहा स्कोर येईल हाच तुमचा या ठिकाणी फायनल पहा रिझल्ट असणार आहे. तर या ठिकाणी जे अंतिम उत्तरसूची संदर्भात जे प्रसिद्धी पत्रक आहे तर त्या ठिकाणी आपण पाहूया. तर पहा, महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेमार्फत दिनांक दहा नोव्हेंबर चोवीस रोजी ही परीक्षा पास झाली आणि अकरा बारा चोवीस रोजी जी अंतरिम उत्तरसूची आहे पहिली उत्तरसूची पहा प्रसिद्ध करण्यात आली होती. पेपर एक आणि पेपर क्रमांक दोन या प्रश्नपत्रिकेतील कोणत्याही प्रश्नाबाबत किंवा पर्यायी उत्तराबाबत त्रुटी किंवा आक्षेप असल्यास ते परीक्षा परिषदेकडे सोळा बारा चोवीस अखेरपर्यंत पाठवण्यास सांगितलेलं होतं. त्यानंतर विहित मुदतीमध्ये जे काही लेखी निवेदन वगैरे प्राप्त झाले तर त्यावरती विषय तज्ञांचे अभिप्राय घेऊन ही अंतिम उत्तरसूची प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. म्हणजे याच्यामध्ये काही प्रश्नांचे उत्तर चेंज झालेली असणार आहेत किंवा झालेली आहेत. या अंतिम उत्तरसूचीबाबत कोणतेही निवेदन किंवा आक्षेप या ठिकाणी आता स्वीकारले जाणार नाहीत. म्हणजे ही फायनल आन्सर की असणार आहे. तुमचा जो काय रिझल्ट लागेल तर तो रिझल्ट याच आन्सर की अनुसार लागणार आहे. त्याच्यामुळे तुम्हाला जर एखाद्या प्रश्नाच्या बाबतीत आता काय आक्षेप असेल किंवा ऑब्जेक्शन असेल तर या ठिकाणी कोणतंही ऑब्जेक्शन आता या उत्तरसूचीवरती पा घेता येणार नाही. आता निकाल कधी लागेल? अंतिम उत्तरसूची अनुसार महा टीईटी चोवीस परीक्षेचा निकाल हा यथावकाश परिषदेच्या परिषदेच्या संकेतस्थळावरती पा प्रसिद्ध करण्यात येईल. तर याचीही आपण या ठिकाणी पा नोंद घ्यायची आहे. तर बघा, आज या ठिकाणी ही अंतिम उत्तरसूची पा डिक्लेअर करण्यात आलेली आहे. उत्तरसूची तुम्हाला डाउनलोड करून घेण्यासाठी या ठिकाणी mahatet dot in या वेबसाईटला आल्यानंतर अंतिम उत्तरसूची यावरती आपण क्लिक करायचं आहे. यावरती आपण क्लिक केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला पेपर एक मराठी माध्यम, इंग्रजी हिंदी माध्यम, नंतर सहावी ते आठवी गणित आणि सहावी ते आठवी पाच सामाजिक शास्त्र. तर या उत्तरसूची आपण पहा डाउनलोड करून घ्या आणि त्या अनुसार तुमचा स्कोर या ठिकाणी पहा चेक करा. तुमचा स्कोर जो काय येत असेल तर तो स्कोर या ठिकाणी तुमचा फायनल असणार आहे आणि याच स्कोर अनुसार तुमचा रिझल्ट पहा या ठिकाणी पहा येणार आहे. आता या ठिकाणी बघा, हे हिंदी माध्यमाच्या ठिकाणी ही आन्सर की आहे आणि याच्यामध्ये पहा काही प्रश्नांच्या बाबतीमध्ये पहा थोडाफार पहा बदल आहे आणि तो तुम्ही ज्यावेळेस पहा चेक कराल त्यावेळेस तुमच्या पहा लक्षात येईल की कोणत्या प्रश्नाच्या बाबतीमध्ये नेमका बदल झालेला आहे. तर तो या ठिकाणी मी तुम्हाला पुढील व्हिडिओमधून सुद्धा सांगेल की या ठिकाणी नेमके कोणते प्रश्न पहा बदललेले आहेत, ऑप्शन बदललेले आहेत. आपल्याला जी पहिली आन्सर की आहे तर त्या अनुसार आणि फायनल आन्सर की अनुसार पहा हे या ठिकाणी करता येईल. आता याच्यामध्ये पहा जे काय पहा तुम्हाला हॅश दिसेल तर या प्रश्नाचे गुण या ठिकाणी पहा रद्द करण्यात आलेले आहेत. म्हणजे प्रश्न तो रद्द करण्यात आलेला आहे आणि त्याच्यामुळे पहा हे प्रश्नाचे मार्क कोणालाही दिले जाणार नाही आणि या हे जे काय रद्द केले प्रश्न आहेत तर ते वगळून जे काय तुमचे एकूण टोटल गुण होतील, म्हणजे थोडक्यात आपण म्हणूया की एक प्रश्न जर रद्द केला तर एकशे एकोणपन्नास पैकी तुम्हाला या ठिकाणी पंचावन्न टक्के आणि ओपनसाठी पाच साठ टक्के जर मिळत असतील तर या ठिकाणी तुम्ही पास असणार आहात. म्हणजे लक्षात ठेवायचे की समजा दोन प्रश्न रद्द केलेले असतील तर एकशे अठ्ठेचाळीस पैकी तुम्हाला पंचावन्न टक्के आणि पाच साठ टक्के गुण असतील. मग या ठिकाणी समजा एकशे अठ्ठेचाळीस मार्क असतील तर पाच एक्क्याऐंशी मार्क असतील तरी एकशे आठ एकशे अठ्ठेचाळीस पैकी जर स्कोर काढायचं जर झालं तर एक्क्याऐंशी मार्क्स तुम्हाला जर असतील तरीही तुम्ही या ठिकाणी पात्र असणार आहात. एकशे एकोणपन्नास असेल तर या ठिकाणी तुम्ही त्यानुसार पंचावन्न टक्के साठ टक्के काढायचे आहेत. जर समजा चोपन्न पॉईंट पन्नास असं जर तुमची टक्केवारी येत असेल तर लक्षात ठेवा चोपन्न पॉईंट पन्नास अशी तुमची टक्केवारी येत असेल तर याचा अर्थ या ठिकाणी पहा तुमचे पंचावन्न टक्के पूर्ण होतात, तुम्ही या ठिकाणी पास गृहीत धरला जाल. जर या ठिकाणी तुमचे एकोणसाठ पॉईंट पन्नास टक्के जर येत असतील तर या ठिकाणी साठ टक्के त्याचे पा कन्सिडर केले जातात, तुम्ही या ठिकाणी पास असणार आहात. तर अशा पद्धतीने एकूण किती टोटल मार्क आहेत त्यानुसार या ठिकाणी तुम्ही पास आहात किंवा नाही तर हे या ठिकाणी तुम्ही ठरवू शकता. तर अशा पद्धतीने टीईटीची फायनल आन्सर की या ठिकाणी पहा प्रसिद्ध झालेली आहे. तर ज्या आन्सर की अनुसार तुमचा पहा रिझल्ट पहा डिक्लेअर होईल. आता रिझल्ट कधी डिक्लेअर होईल हे मात्र या ठिकाणी सांगितलेलं नाही, परंतु या ठिकाणी यथावकाश सांगितलेला आहे आणि त्यानुसार तुम्ही अंदाज लावू शकता की याला दहा दिवसाचा, बारा दिवसाचा, पंधरा दिवसाचा कालावधी पण लावू शकतो. कारण जर फायनल आन्सर की डिक्लेअर झालेली असेल तर माझ्या मते या ठिकाणी रिझल्ट लावायला सुद्धा जास्त वेळ लावणं या ठिकाणी आवश्यक नाही. या ठिकाणी लवकरात लवकर रिझल्ट लावणं गरजेचं आहे. रिझल्ट लागला की या ठिकाणी मग टेट संदर्भामध्ये काही जी वाटचाल आहे, जी हालचाल आहे त्या ठिकाणी सुरू होऊ शकते. तर अशा पद्धतीने आपण या व्हिडिओच्या माध्यमातून टीईटीच्या आन्सर की बद्दल महत्त्वाचे अपडेट पास समजून घेतले. व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल, व्हिडिओ लाईक, व्हिडिओ शेअर करा. भेटूया अशाच प्रकारच्या नवीन माहितीपूर्ण व्हिडिओच्या माध्यमातून. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.